मिरजेतील मुजावर गल्ली येथे दरवर्षीप्रमाणे के जी एन ग्रुपच्या वतीने सालाबादप्रमाणे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हिंदुस्थानचे मशहूर देवस्थान हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या आठशे चौदाव्या उरूस निमित्त हे महाप्रसाद आयोजित करण्यात आले होते. तसेच या महाप्रसादाचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतला. तसेच मिरज शहरामध्ये सर्वच ठिकाणी हजरत ख्वाजा गरीब नवाज यांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. के जी एन ग्रुपच्या मंडळांनी फटाक्यांची आतिषबाजी करून मोठ्या उत्साहात उरूस साजरा केला असून के जी एन ग्रुप हे नेहमीच गोरगरिबांसाठी एक सामाजिक कार्य करत असतात, त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच या महाप्रसादाचे नेटके नियोजन के जी एन ग्रुपचे अध्यक्ष खुसरो शेख, उपाध्यक्ष फयाज शेख, शाहरुख बैरागदर, बासित शेख, फरहान मुजावर, फिदाउल शरीक मसलत, अल्ली मुतवल्ली व इर्शाद कनवाडे आणि समस्त के जी एन ग्रुपचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
सालाबादप्रमाणे यावर्षी हजरत खाजा गरीब नवाज यांच्या उर्सानिमित्त हजरत केजन ग्रुप या मंडळाच्या वतीनं केजन ग्रुपच्या दोन ते अडीच हजार लोकांच्या महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. या महाप्रसादाचं नियोजन मंडळाचे अध्यक्ष मान्य खुसरोबाई शेख, उपाध्यक्ष फयाजभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली या मंडळाचा जेवणाचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे यावर्षीही नियोजन केलेलं आहे. बाबाची एवढी प्रार्थना पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त प्रमाणात करण्याची बाबांनी आपली शक्ती द्यावं ही चरणी प्रार्थना. आणि आमच्या मंडळाचे प्रत्येक कार्यकर्ते कुठल्याही संघटनेशी किंवा कुठल्याही राजकीय पार्टीशी जोडीत नाही आहे. हे सहखर्चानं आमच्या मंडळाच्या पूर्ण सदस्यांनी केलेलं आहे. याच्या एवढं सांगतो, दोन दोन शब्द संपवतो.
हां.
या महा या महाप्रसादाचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतलेला आहे. बाबाचरणी एवढी प्रार्थना पुढच्या वर्षीही एवढ्याच प्रमाणात याच्यापेक्षा जास्त आमच्या महाप्रसाद करण्याचा आम्हाला वेळ यावं, लाभ मिळा लाभ मिळावं एवढीच प्रार्थना करतो.
ताकदीनं कर.
दोन शब्द संपवतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.